स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने प्रधानमंत्री narendra modi यांच्या संकल्पनेतून दहिवडी नगरपंचायत व ज्ञानेश्वरी करिअर अकॅडमी यांनी दहिवडी एस टी स्टँड परिसरात महास्वच्छता अभियानाच्या माध्यमातून श्रमदान करून परिसराची स्वच्छता केली. नगराध्यक्ष नीलम जाधव, अकॅडमीचे संचालक निखिल गंभरे, माजी सभापती अतुल जाधव, नगरसेवक राजेंद्र साळुंखे, बाळासाहेब सावंत यांनी सदर स्वच्छता अभियानात सहभाग घेऊन श्रमदान केले. दरम्यान ज्ञानेश्वरी करिअर अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी केलेले श्रमदान इतर विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी असल्याचे मत नगराध्यक्षा नीलम जाधव यांनी व्यक्त केले आहे. ज्ञानेश्वर करिअर अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी श्रमदान केल्याने दहिवडी परिसरातून त्यांचे कौतुक करण्यात येत आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.